मस्त कलश जो आहे ना तो सजवलेला आहे.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
गुड मॉर्निंग, मी Aruna chaudhari माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर मग मी काय काय आणलंय तुमच्याशी शेअर करते. तर ही फुलं आणलेली आहेत आणि पानं आणलेली, जे पत्री असतात ना कलशाला लावायला लागतात, तर ती मी काय केलं ह्या पिशवीमध्येच ठेवली, म्हणजे ना हे असं सुकत नाही पानं जी आहेत ना ती. आणि अशी आपण आदल्या दिवशी आणतो आणि अशी हवेवर वगैरे ठेवली ना तर मग ती सुकून जातात, आणि किंवा मग फ्रीजमध्ये ठेवायची. आणि हे बघा, हे सुंदर असं वस्त्र आणलंय कलशाला. तर हे माझ्या नंदेने मागवलेलं तिच्यासाठी. तर मग ती मला बोलली तुला पण हवंय का मग. हे असं कलर तुम्ही पाहू शकता, मँगो कलर आहे आणि त्याला मरून बॉर्डर आहे. एवढं सुंदर आहे ना, एवढं मला आवडलं ना, खूप प्रचंड आवडलं मला. तर हे मागवलं, काल कुरिअर आलं त्याचं. मग माझ्या ननंद आहेत त्यांनी मला मग आणून दिलं हे. तर आहे ना मला सजावट करायला खूप आवडतं. तर हे जे आहे ना हे एक आणलं मी कमळाचं, हे असं छान तरंगून राहतं पाण्यामध्ये. विहंग इकडे हसतोय, कसा हसतोय. आणि हा नारळ आणला. तर पाच गुरुवार आहेत आता या वर्षीचे, पाच गुरुवार. तर मग तो जो आहे टिकला पाहिजे नारळ म्हणून आणला. इकडून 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 ये, इकडून नाही दिसत आहे तू, दिसला का? हॅलो. ही फळं आणली आहेत छान, पाच फळं. परत ही केळची केळी आणली आहेत. विहंगला खूप आवडतं ना बनाना बेटा, आवडतो बाबा, खूप आवडतो विहंगला. सजावट करण्यासाठी ना हे थोडेसे दागिने आणलेत, ऑलरेडी माझ्याकडे आहेत. हे छान असे झुमके आणलेले आहेत. माझ्याकडे जो मुखवटा आहे ना त्याला मी घालणार हे झुमके. तसंच माझ्याकडे त्या मुखवटाबरोबर नथ भेटलेली, पण ती थोडी तुटली, म्हणजे मग ही नथ मी घेऊन आली. आणि हे छान ना मंगळसूत्र आणलं, मी पण घालेल आणि कलशाला पण घालेल. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे त्याचं, ह्या वाट्या पाहू शकता किती छान मस्त.
मला आहे ना हे मार्गशीर्ष महिना असला किंवा कोणताही सणवार असला ना मार्केटमध्ये खरेदी करायला खूप आवडतं. ती जी उत्सुकता असते ना एक सणाची, ती मार्केटमध्ये जाऊन कळते. तर मस्त गर्दी असते भरपूर प्रमाणामध्ये, काय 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 वेगवेगळं आपल्याला सामान वगैरे घेऊ शकतो. आणि मार्गशीर्ष महिन्यात तर ते सुंदर सुंदर देवीचे मुखवटे, सुंदर सुंदर देवीचे मुखवटे, परत छान छान देवीचे वस्त्र बघायला मला खूप आवडतं मार्केटमध्ये. तर हे मला खूप आवडलं म्हणतो. तर मी पण कधीतरी घालेल. परत परत जे मी सजावट करते कलशाची त्याला पण घालेल. आणि माझ्याकडे भरपूर दागिने आहेत कलशाला घालण्यासाठी. तर आता आहे ना सर्व घ घरातलं वगैरे आवरल्यानंतर छान लादी वगैरे पुसून झाल्यानंतर मग मी स्थापना करेल. तर मी आहे ना अशी दुपारी वगैरेच पूजा उरकून घेते, म्हणजे संध्याकाळ पूर्ण आपली अशी छान जाते. दिवसभर वास्तव्य राहतं एक म्हणजे देवीचं, आणि अशी खूप घाई घाई होत नाही कामाची वगैरे. काय खातो? बनाना आवडतो तुला? कचरा पिशवीमध्ये टाकला? अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. अरे वा, हा टाक ना बेटा. तर ना मी ही लस्सी बनवलेली आहे. तर हा जो ग्लास आहे ना अर्धा लिटरचा ग्लास असेल. तर आहे ना मला उपवासाच्या दिवशी जास्त काय असं खायला नाही आवडत, तर फ्रुट्स, लस्सी, दूध हे असंच जास्त आवडतं. कधीतरीच मी खिचडी वगैरे खाते किंवा काहीतरी बनवून खाते मी फराळाचं, पण शक्यतो म्हणजे असं वाटतं की लस्सी, दूध आणि फ्रुट्स असंच खावं. कुठं गेला तू? तर ही लस्सी आहे ना एक वेलची साखर आधी बारीक केली मी मिक्सरच्या भांड्यात, मग त्यामध्ये दही टाकलं, दूध टाकलं आणि मस्त अशी लस्सी बनवली. ड्रायफ्रुट्स नाही टाकले त्यामध्ये. आणि संध्याकाळी मग लवकरच जेवण करेल आणि मग उपवास सोडेल. तर मग मस्त लस्सी पिते. पूजेची तयारी केलेलीच आहे की सामान वगैरे सगळं जे आहे ना असं काढून ठेवलंय मी. मस्त तयार होईल आणि मग पूजा करेल. यम्मी आहे? <laughs> यम्मी? अरे बाबा, अरे बापले. तर मी मस्त तयार झाली आणि ही साडी घातली आहे मी. तर ही मला माझ्या मुलाने दिली, म्हणजे माझ्या दिराच्या मुलाने मला वेडिंग अॅनिव्हर्सरीचं ही गिफ्ट दिली ही साडी. तर मग ही साडी घातलेली आहे मी, मस्त तयार झाली आहे आणि मग आता पूजेची मांडणी करणार आहे आणि पूजा करणार. तर हे बघा, हे मी अशा प्रकारे मस्त कलश जो आहे ना तो सजवलेला आहे.
तर आता पाटावरती आहे ना तांदूळ वगैरे ठेवले, त्याच्यावर ठेवते आणि ही सर्व अशी मांडणी केलेली आहे मी पूजेची. तर आहे ना मी नैवेद्य आहे ना खडी साखरेचा ठेवणार आहे. तर ही बघा, ही खडी साखर आहे आणि हे पंचामृत आहे. तर हे मी इथे ठेवून घेते. तर हे अशा प्रकारे ना मांडणी करून घेतलेली आहे मी. तर हे श्री महालक्ष्मी प्रसन्न ही रांगोळी आहे, ही ना अशी बरोबर समोर काढून घेते. तर हे ना माझ्या नंदेने मला ना दिवाळीला घेऊन ठेवलेलं, त्यांनी दिले माझ्या नंदेने हे. <laughs> तर मग आता पटकन ही रांगोळी काढून घेते. तर सुंदर अशी रांगोळी काढून झालेली आहे. तर ही ना मांडणी करून घेतलेली आहे मी. आता ना मी पूजा करून घेणार आहे. तर पूजा वगैरे मांडून झाले. तर ही हा श्री महालक्ष्मी व्रत कथा आणि पूजा विधीचं हे पुस्तक मार्केट मिळतं, मार्केटमध्ये मिळतं आणि हे तर सर्वांकडेच असतं शक्यतो. तर मग याचं जे आहे ना हे महालक्ष्मी व्रत जी पूजा विधी वगैरे आहे ती वाचायची. परत जी कथा आहे ना ती सुद्धा वाचायची. ही गुरुवारची क-, कहाणी आहे, अ, दुसऱ्यांना पण ती ऐकवायची, म्हणजे घरातले वगैरे मिळून एकत्र पूजा वगैरे करायची. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे सुर. तर माझी ना आता पूजा झाली आहे, दुपारीच करून घेतली आहे. थोडा वेळ आता <laughs> जरा आराम करेल आणि मग संध्याकाळी लवकरच जेवण वगैरे कराय करेल, म्हणजे कारण आज उपवास आहे, मग भूक पण लागलेली असते. तर पण हे काय माहिती आहे का, अं, गुरुवारच्या दिवशी मंगळवारच्या दिवशी आहे ना, ज्या दिवशी माझा उपवास असतो ना, शक्यतो मला भूक नाही लागत. म्हणजे एकदम मनोभावे कोणती गोष्ट केली ना, हे भूक वगैरे सगळं काही नाहीये त्याच्यासमोर. <laughs> तर आता ही जी आरती आहे ना ही मी अशी घरभर फिरवणार आहे. तर पूजा वगैरे झाली, रा-, दारामध्ये ना जी रांगोळी काढली मी तुम्हाला दाखवते, पटकन काढली. <laughs> तर आता ते हळदी कुंकू वाहते, हळदी कुंकू आणि फुलं वाहते त्याला. तर मी तुम्हाला रांगोळी दाखवते आता, <laughs> बाहेर छोटीशी काढली मी. तर ही रांगोळी काढली मी इथे. तर संध्याकाळी दिवे दिवा लावेल मी इकडे. अशी छोटीशी रांगोळी काढली, सुंदर आहे ना.
सुंदर आहे ना?
<laughs> इथे असा दिवा वगैरे लावेल, मग छान दिसेल ना ते.
हा.
हम्म. तर आता पूजा वगैरे झाली, आता जेवणाला सुरुवात करणार आहे. तर मी बनवणार आहे राजमा मसाला, वरण भात, चपाती, भाकरी पण करणार आहे. आणि गोडामध्ये ना मस्त बनाना शिरा बनवणार आहे, केळ्याचा शिरा बनवणार आहे, केळी आणि रव्याचा. आणि हे मी इथे राजमा भिजत घातला होता. तर मग हे ना मी डायरेक्ट कुकरला शिजवणार आहे, मी आधी असं शिजवून नाही घेणार आहे. इथे वरण भाताचा एका बाजूला कुकर लावणार आहे, एका बाजूला मस्त राजमा मसाला करणार आहे. तर मी तुम्हाला आहे ना आज राजमा मसाल्याची रेसिपी पटकन रेसिपी बनवून दाखवते.
तर मी ना राजम्याची जी भाजी करणार आहे ना त्याच्यासाठी मी मसाला करणार आहे. तर अगदी थोडासा एवढा एवढाच हवा आहे मला. एक मिरची, एवढा एवढा आल्याचा तुकडा, चार पाच लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि बघा हे एवढा ना सुका खोबऱ्याचा तुकडा घेतलाय. तर मी खूप वेगवेगळ्या प्रकारे भाज्या बनवत असते. तर वरण बनवते, तर ही अशी पातळ वगैरे नाही भाजी बनवणार आहे मी. तर हे बघा हे असं खोबरं जे आहे ना हे असं कापून यामध्ये टाकते आणि मग याची आहे ना बारीक पेस्ट करणार आहे मी, तुम्ही बघू शकता. तर इथे वरणाचा डाळ भाताचा कुकर लावलाय, आवाज येत असेल कुकरचा. तर हे असं तुम्ही पाहू शकता, हे अशा पद्धतीने मी वाटून घेतले पाणी टाकून. तर गॅसवरती कुकर ठेवलाय आणि दोन चमचे मी तेल ओतून घेते. हे गरम होऊ देऊया, तोपर्यंत मी तुम्हाला फोडणीचं साहित्य सांगते मी काय काय घेतलंय ते. तर इथे टोमॅटो घेतलाय, कांदा मध्यम मध्यम आकाराचा, कोथिंबीर घेतली स्वच्छ धुवून चिरून घेतले आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे वाटण आणि बाकी फोडणीचं साहित्य म्हणजे जिरे, परत मसाले वगैरे. तर मी ही जी भाजी याला मी मोहरी नाही टाकत, मी खूप पर्टिक्युलर आहे मोहरीबाबत, कशातही मी मोहरी नाही टाकत, जास्त मोहरीचा तडका नाही आवडत. तर मग यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोहरी टाकू शकता. परत हे जे वाटण केलंय तर कांदा खोबऱ्याचं जसं नेहमीचं आपलं वाटण असतं ना, आपण कांदा खोबरा भाजून वगैरे घेतो तसं वाटण टाकलं तरी चालेल, आणि याची चव वेगळी लागते, त्याची वेगळी चव लागते. मग काहीतरी वेगळे वेगळे मसाले मी वापरत असते. तर हे बनवताना थोडंसं पाणी जास्त झालंय, तर ठीक आहे, पण बऱ्यापैकी बारीक वाटलं गेले. तर यामध्ये जिरं टाकणार आहे, कढीपत्ता, तुम्हाला हवं असेल तर तमालपत्र पण टाकू शकता, छान स्वाद येतो त्याचा पण. तर आता यामध्ये मी हे जिरं टाकून घेतलेलं आहे, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो. तर हे ना चांगलं असं परतून घ्यायचंय छान. टोमॅटो मऊ झाला पाहिजे, असा कांदा असा गुलाबी सर झाला पाहिजे, छान मस्त मी परतून घेणार आहे. तर ना कांदा टोमॅटो पाहू शकता छान मस्त परतून घेतलेला आहे मी.
आता यामध्ये मसाले टाकणार आहे. तर हे पाव चमचा हळद टाकले. चवीप्रमाणे किती तुम्ही तिखट खाता त्या प्रमाणामध्ये मसाले टाकायचे. घरगुती लाल तिखट अर्धा चमचा टाकलाय, पाव चमचा इथे मी गोडा मसाला टाकलाय, परत हे अर्धा चमचा धणे पावडर टाकलेली आहे आणि परत हे अर्धा चमचा अजून किंवा एक चमचा मी हे कांदा लसूण मसाला यामध्ये टाकून घेते. तर माझे हे रेग्युलर मसाले आहेत, तर हे मी नेहमी टाकते. तर तुमच्या आवडीचे तुम्ही मसाले टाका. तर इथे मी गोडा मसाला टाकलाय, तसं तुम्ही आहे ना याच्यामध्ये गरम मसाला वापरू शकता. मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे. तर कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ असतं, तर मग थोडंसं कमी टाकलेलं आहे मी मीठ. तर आता हे छान परतून घ्यायचं. आणि आता ना हे वाटून घेतलेला हा जो मसाला आहे ना मी तो टाकून घेतलेला आहे. हा खूप बारीक न वाटता ना असं ओबड तोबड मसाला पण छान लागतो म्हणजे याच्यामध्ये. तर हे एवढा खूप असा गंधासारखा बारीक नाही वाटला गेलाय मसाला. तर हे जरा मी असं परतून घेणार आहे अर्धा मिनिटे. तर हे आता यामध्ये राजमा टाकून घेते भिजवलेला. तर ही भाजी जी आहे ही आहे दोन तीन माणसांची भाजी आहे ही. तर घरात जरी आम्ही पाच जण असेल तरी जे खाणारे असतात ना प्रॉपर भाजी खाणारे, हे आम्ही तिघच आहे, काव्या, मी आणि काव्याचे पप्पा. आर्या एक अगदी थोडी भाजी खाते, विहंग पण थोडीशी. मग आता यामध्ये पाणी टाकणार आहे मी. तर आता यामध्ये मी पाणी टाकून घेतलेले, पुन्हा एकदा छान मिक्स करते. तर एकदा छान मिक्स केलं ना की कुकरचं झाकण लावून घेणार आहे याला. कुकरमध्ये भाजी शिजायला ठेवली तर मी दोन शिट्ट्या घेणार आहे आणि पुढचे दहा मिनिटं ना मंद आचेवरती कुकरमध्ये भाजी शिजवून घेणार आहे. म्हणजे ना राजमा खूप चांगला शिजतो. तर आता वरण भाताचा कुकर झालेला आहे, तर दहा मिनिटांनी वरणाला फोडणी देईल, चपाती शिरा बनवेन. तर ही बघा ही राजम्याची भाजी ही अशी झालेली आहे आणि राजमा पण असा चांगला शिजलाय, तुम्ही पाहू शकता. हे बघा.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? हे जे Mahalaxmi vrat मी केलं ते तुम्हाला कसं वाटलं? मा आई महालक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदो, शांतता नांदो, भरपूर भरभराट होऊ दे तुमच्या घरामध्ये. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. राजमाची रेसिपी कशी वाटली, राजमाची जी मी भाजी बनवली ते सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.